नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपली नवरात्री आली की सगळीकडे एक वेगळीच उत्साहाची लहर पसरते. देवीचा उत्साह म्हणजे फक्त पूजा नाही, तर आपल्या घरात, आपल्या मनात आणि आपल्या आयुष्यात सुद्धा सकारात्मकता आणणारा काळ आहे. आणि यंदाची दोन हजार पंचवीसची शारदीय नवरात्र खूपच खास आहे, कारण यंदा नवरात्र बावीस सप्टेंबर सोमवारपासून सुरू होऊन दोन ऑक्टोबरला विजयादशमी आहे. म्हणजे अगदी पूर्ण नऊ दिवस देवीची उपासना आणि दहाव्या दिवशी विजय साजरा करणार आहोत. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घटस्थापना करतो, कलश बसवतो आणि देवीला घरात आमंत्रित करतो. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. आजचा रंग आहे पांढरा, शांती आणि शुद्धतेचा रंग. देवीला खीर किंवा दुधाचा नैवेद्य द्यावा. आणि तसंच दुसऱ्या दिवशी येते ब्रह्मचारिणी देवी. हिच्यासाठी आजचा रंग आहे लाल, ऊर्जेचा आणि प्रेमाचा रंग. गोड पदार्थ, पेढे यांचा नैवेद्य करून मनोभावे प्रार्थना करायची आहे. चला तर मग तिसरा बघूया दिवस. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीचे पूजन करतात. त्यांचा रंग आहे रॉयल निळा, जो धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. दही किंवा खीर नैवेद्य द्यावा त्यांना. चौथ्या दिवशी येते कुष्मांडा देवी. हिच्यामुळे सृष्टीची निर्मिती झाली आहे असं मानतात. आजचा रंग आहे पिवळा, आनंदाचा आणि सकारात्मकतेचा रंग आहे. भोपळ्याचे पदार्थ, गोड पोहे यांचा नैवेद्य द्यावा. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा होते. आजचा रंग आहे हिरवा, निसर्गाचा ताजेपणाचा रंग. फळे, केळी नैवेद्य म्हणून द्यावीत. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करतात. आजचा रंग आहे राखाडी, भावनिक संतुलनाचा रंग. मध किंवा तुपातले गोड पदार्थ देवीला द्यावेत. सातव्या दिवशी येते कालरात्री देवी. ही देवी आपल्यावरच्या संकटांचा नाश करते. आजचा रंग आहे सातव्या दिवसाचा नारंगी, जो ऊर्जा आणि जोश वाढवतो. गूळ आणि नारळाचा नैवेद्य द्यावा त्या दिवशी. आणि आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा करतात. त्या दिवशीचा आठवा रंग आहे मोरहरा रंग करुणेचा आणि सौंदर्याचा रंग आहे. आज नारळ, श्रीखंड किंवा खीर असा नैवेद्य द्यावा. आणि नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा होते. आजचा दिवस, त्या दिवसाचा रंग गुलाबी, सौम्य, प्रेमळ आणि सुखाचा रंग आहे. हलवा, तुपाचा भात अशा गोड पदार्थांचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. हे नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांना वंदन करण्याचे, आपले मन, विचार आणि आयुष्य शुद्ध करण्याचे असतात. आणि मग दहाव्या दिवशी येते आपली विजयादशमी. दोन ऑक्टोंबरला हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, रामांनी रावणावर मिळवलेला विजय आणि आपल्याही जीवनातील अडचणींवर विजय मिळवण्याचा दिवस आहे. या दिवशी सोनेरी किंवा पिवळा रंग परिधान करावा आणि शस्त्रपूजा करावी. तर भक्तांनो, नवरात्र म्हणजे फक्त पूजा नाही, तर आपल्यासाठी नवा आरंभ करण्याचा काळ आहे. नऊ दिवस रोज नवा रंग, नवा नैवेद्य, नवी प्रार्थना आणि शेवटी विजयादशमीला आपल्या जीवनातील विजयाची ऊर्जा आणण्याची. यंदाच्या नवरात्रीत एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे यंदा नवरात्र नऊ दिवसाची नसून दहा दिवसाची आहे. कारण तृतीय तिथी दोन दिवस आहे, त्यामुळे ही नवरात्र अधिक शुभ आणि मंगलकारक मानली जाते. हो, तुम्ही एकदम बरोबर ऐकलं. यंदा नवरात्र फक्त नऊ दिवसांची नाही आहे, तर दहा दिवसांची आहे. आणि दहा दिवसांची नवरात्र आली की ती आणखीनच पवित्र आणि मंगल मानली जाते. म्हणूनच या दहा दिवसात आपण जेवढं साधना जास्त कराल, जप, देवीची सेवा करू, तेवढंच जास्त पुण्य आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आजपासूनच आपण ठरवूया, ही नवरात्र आपण जास्तीत जास्त उत्तम रीतीने साजरी करायची आहे. हे चला तर मग भक्तांनो, नवरात्रीचे हे दहा दिवस म्हणजे देवीच्या शक्तीचा उत्सव आहे. आपण जर प्रेमाने, श्रद्धेने आणि भक्तीने देवीची पूजा केली, मंत्र जप केला, रंग, नैवेद्य, माळा या सगळ्यांचं पालन केलं तर घरात सुख शांती येते, अडचणी दूर होतात आणि आयुष्यात नवा उजाळा मिळतो. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या इतर मित्रपरिवारांसोबत, नातेवाईकांसोबत, भक्तांसोबत शेअर करा. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे असेच सुंदर व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. चला तर मग श्री देवी आपल्यावर नेहमी कृपादृष्टी ठेवो अशी मनापासून प्रार्थना करते. जय माता दी. चला भेटूया अशाच नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.